राज्याचे हिवाळी अधिवेशन सुरू झाल्यानंतर राज्य मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा सुरू होती. ज्येष्ठ नेत्यांच्या नाराजीची चर्चा सुरू असताना दुसरीकडे मोठी घडामोड घडली. मागील 24 तासांपासून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार कोणालाही भेटले नाही. अजितदादा not reachable असल्याचे राजकीय चर्चांना उधाण आले आहे. राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारानंतर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तीनही पक्षामध्ये आता नाराजीचा विस्तारही होऊ लागलाय. महायुतीनं आपल्या पहिल्या मंत्रिमंडळाचा विस्तार करताना धक्कातंत्राचा वापर केला होता. त्यामुळे या तिन्ही पक्षातील इच्छुक आणि त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजी असल्याचे दिसून आले आहे. मंत्रिमंडळ विस्तारानंतर एकीकडे छगन भुजबळांची नाराज आहे. मंत्रिमंडळ विस्तारानंतर एकीकडे छगन भुजबळ नाराज आहेत, तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार मागील 24 तासांपासून कोणालाच भेटले नाहीत. काल सोमवारी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी देखील अजित पवार सभागृहात उपस्थित राहिले नाहीत. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या नागपुरातील विजयगड निवासस्थानी येणाऱ्या कार्यकर्त्यांना अजित पवार बंगल्यावर नसल्याची माहिती देण्यात येत आहे. त्यामुळे अजित पवारांना भेटण्यासाठी येणाऱ्या कार्यकर्त्यांचा हिरमोड होत आहे. तर दुसरीकडे अजितदादा not reachable असल्याने चर्चांना उधाण आले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे विधिमंडळाच्या अधिवेशनाबाबत प्रचंड गंभीर असतात. सभागृहातल्या कामकाजात ते आवर्जून असतात. आता महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे प्रमुख झाल्यानंतर सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावर खिळल्या आहेत. अजित पवारांकडे मागण्यांचे निवेदन घेऊन येणाऱ्यांची संख्याही चांगलीच असते. मात्र अजित पवार हे मागील 24 तासांपासून not reachable असल्याने चर्चेंना उधाण आले आहे.